नमोस्तुते व्यासविशालबुद्धे फुल्लारविन्दायतपत्रनेत्र येन त्वया भारततैलपूर्णः प्रज्वालितो ज्ञानमयः प्रदीपः. नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्. ॐ श्री परमात्मने नमः. आपण शोधयात्रा बघतो आहोत. सृष्टीचा आरंभ दर युगामध्ये प्रलयानंतर पुन्हा होतो. उत्पत्ती, स्थिती आणि लय हे चक्र एवं प्रवर्तित चक्रन अशा पद्धतीने अखंड चालूच आहे. मग ह्या सृष्टीमधल्या या चक्रामध्ये कल्प आरंभ होताना पहिला मानव याचं महत्त्व काहीतरी वेगळंच असणार ना, त्याचं दायित्वही वेगळं असणार, त्याचं कर्तव्यही वेगळं असणार आणि त्याचं कार्य कशा प्रकारे पुढे चालत राहिलं हे जाणून घेण्याची उत्सुकताही आपल्याला असणारच. मग तेच आपण मागच्या व्हिडिओमध्ये लक्षात घेतलं की पहिला अस्तित्व मानवाचं कल्पाच्या आरंभी म्हणजे उत्पत्ती, स्थिती, प्रलय हे एक चक्र पूर्ण झाल्यानंतर पुन्हा उत्पत्ती, त्यामध्ये जो पहिला मानव त्याला मनु असं म्हटलंय. आणि मग अर्थातच चक्रामधल्या पहिल्या मनुला मनु हे कॉमन नाव, आणि मग त्या त्या चक्रामधल्या मनूचं नाव वेगवेगळं आहे. स्वयंभुव मनु, चाक्षुष मनु, वैवस्वत मनु अशी वेगवेगळी नावं त्या मनूंना दिलेली आहेत. पण हा मनु कोण असणार? आता साधी गोष्ट बघा, विज्ञानामध्ये अंतराळात प्रवासी जातात. ह्या अंतराळात प्रवासी जेव्हा जातात तेव्हा साहजिक आपल्याला उत्सुकता असते की पहिला प्रवासी अंतराळात जाणारा कोण? मग त्याची नोंद घेतली जाते, त्याची माहिती घेतली जाते, त्यानं कशी तयारी केली असेल, का त्याचीच निवड झाली असेल, किती प्रश्न आपल्या मनामध्ये येतात आणि त्याची उत्तरंही आपण शोधून काढतो. अगदी तसंच कल्पाच्या आरंभी पहिला मानव कोण, ज्याला मनु म्हटलं जातं, त्या मनूविषयी पण आपल्याला माहिती मागच्या व्हिडिओमध्ये मिळाली आहे की ज्यानं प्रलय काळाच्या वेळी सगळीकडे त्राहिमाम ही स्थिती असताना स्वतःपुरतं न पाहता ज्यानं दुसऱ्या जीवांचं कल्याण व्हावं म्हणून प्रयत्न केले, सत्कर्म अखेरच्या श्वासापर्यंत जी व्यक्ती करत राहिली ती व्यक्ती साहजिकच प्रतिनिधी ठरते. कठोर परीक्षा परिश्रम केल्याशिवाय, कठोर प्रयत्न आणि तपस्या करत राहिल्याशिवाय संचित जमा होतच नाही ना. तसंच संचित ज्या व्यक्तीने प्रलय काळाच्या स्थितीमध्ये जमा केलं त्या व्यक्तीला सहाय्यकर्ता म्हणून अर्थात मत्स्यरूपाने चैतन्य, परमात्मा, एनर्जी, क्षमता, काहीही नाव द्या त्याला, जीव, जीवात्मा, नाव काहीही दिलं तरी चालेल. प्रत्यक्ष मत्स्य रूपामध्ये परमात्मा त्याच्या मदतीसाठी आले. मागच्या व्हिडिओमध्ये आपण हे सगळं लक्षात घेतलं. आणि मग त्या मत्स्याचा जीव प्रलयकालाच्या वेळी या ज्या व्यक्तीने वाचवला त्या व्यक्तीलाच आपला प्रतिनिधी म्हणून कल्पारंभी पुन्हा उत्पत्तीच्या वेळी प्रथम मानव म्हणून स्थान मिळालं. आणि मग त्या मनूची योजना ही कल्पारंभी पहिला मानव ज्याच्याकडे बुद्धीचं वरदान आहे, ज्याच्याकडे मन आहे भावभावनांचं केंद्र असलेलं, आणि ज्याच्याकडे सक्षम अशी इंद्रिय आहेत, चैतन्य ज्याच्याशी जोडलेलं आहे, असा हा मानव प्र मनु प्रथम मानव ठरला. अर्थात शिव, कारण त्यांनी सत्कर्म रुजू केली होती, त्यामुळे शिवत्व त्याचं संचित बनून त्याच्यासोबत होतं. आता ह्या शिवाच्या जोडीला एनर्जी, शक्ती ही असणारच आहे. मग ती शक्ती देखील त्याच्यासोबत आली आणि मनु आणि इडा अशा दोघांनी मिळून सृष्टीमध्ये मानवसृष्टी मूळ अज्ञानी मानवापासून ज्ञानसंपन्न मानवापर्यंत विकसित करण्यासाठी मेहनत घ्यायला सुरुवात केली. मग ह्या मनूनी आपल्यासोबत आणलेलं बी बियाणं वगैरे हे सगळं छान कृषी, पहिलं जर काही शिक्षण या मनूनी स्वतः पण घेतलं आणि इतरांना देण्यासाठी प्रात्यक्षिक प्रमाण करायला सुरुवात केली. त्याचवेळी अनेक मानव या सृष्टीमध्ये उत्पत्ती उत्पन्न झालेले, प्रत्येकाचं संचित वेगवेगळं. आणि मग हे मानव एकदम कुठून आले, ते मनूपर्यंत कसे पोहोचले? आणि मग मनूला त्यांनी इतकं सुखी समाधानी जीवन जगताना बघून त्यांनी त्याला कारण विचारलं, रहस्य विचारलं. आणि मग मनूनी त्यांच्यातल्याच काही जणांना निवडून की जे सक्षम आहेत. प्रशिक्षण कोण घेऊ शकेल त्याची निवड केली जाते ना, चाचणी घेतली जाते ना, अगदी तसंच. आणि मग मनूनी त्यातल्या काहींना प्रशिक्षित केलं कृषी व्यवसायासाठी, मग काहींना त्या कृषीचं रक्षण करण्यासाठी, समुदायाचं रक्षण करण्यासाठी. बघा हा, कृषी करण्यासाठी जे सज्ज झाले ते वैश्य बनले, रक्षण करण्यासाठी जे सज्ज झाले ते क्षत्रिय बनले, कृषी करण्यासाठी जे साहित्य आवश्यक आहे ते बनवण्याचं काम ज्यांनी स्वीकारलं ते शूद्र बनले. आणि ह्या सगळ्याचं ज्ञान ग्रथित करून, एकत्रित करून, संपादित करून ज्यांनी त्यामध्ये तपश्चर्यापूर्वक आणखी आणखी नवीन संशोधन करायचा प्रयत्न केला, सर्वांपर्यंत ते ज्ञान पोहोचवण्यासाठी जे झटत राहिले ते ब्राह्मण बनले. म्हणजे ही समाज रचना अशा पद्धतीने कल्पाच्या आरंभी हळूहळू विकसित होत गेली. मग आता हे जे सगळे मानव एकदम या ठिकाणी उत्पत्ती होऊन आलेले ते एकदम कसे काय बाबा येऊ शकले? काही जण पुनर्जन्म मानतात, काही जण पुनर्जन्म मानत नाहीत. आजच्या व्हिडिओचा विषय आपला तोच आहे, भटकती आत्मा, दिव्यात्मा आणि परमात्मा. तिन्हीमध्ये आत्मा शब्द आहे. आत्मा म्हणजे चैतन्य, आत्मा म्हणजे क्षमता, आत्मा म्हणजे संचित की जे अस्तित्व प्राप्त झाल्यावर कार्य करण्यासाठी प्रेरित करतं, ऊर्जा पुरवतं, त्याला म्हणायचं आत्मा. आता ह्या आत्म्याला तीन शब्द आपण मागे जोडले. एक भटकती आत्मा असं म्हटलं, भटकती आत्मा म्हणा किंवा भटकता आत्मा म्हणा, काही म्हटलं तरी चालणार आहे. दुसरा दिव्यात्मा म्हटलं आणि तिसरा परमात्मा. परमात्मा सर्वश्रेष्ठ, परम म्हणजे श्रेष्ठ. तिथपर्यंतचा प्रवास प्रत्येकाला करायचा आहे. तेच तर आपलं श्रेय आहे, समाधान तृप्तीचं इप्सित आहे. त्यामुळे परमात्मा सर्वश्रेष्ठ. जसा एखादा शास्त्रज्ञ ध्यास घेऊन शोध लागावा म्हणून कितीतरी प्रयास, कितीतरी प्रयत्न रुजू करत असतो आणि अनेक प्रयत्न केल्यावरती कदाचित शोध लागू शकतो किंवा शास्त्रज्ञाचा अंत होतो, पण शोध अपूर्ण राहतो. मग ती शोध यात्रा पुढे चालू राहते आणि कधीतरी अकस्मात शोध लागून जातो की जो सृष्टीला प्रगतीपथावर न्यायला वरदान ठरतो.
अगदी तसंच आहे शोधयात्रा अस्तित्वाची. प्रत्येक जण आपल्याला मिळालेलं अस्तित्व कशासाठी आहे, का आहे, त्याचा उपयोग काय करायचा आहे, हे प्रश्न प्रत्येकाला पडतात. जे जे व्यक्ती मानव म्हणून अस्तित्वात येतात त्या मानवाला फक्त अधिकार आहे विचारपूर्वक कार्य, कर्म किंवा साधी कामं रुजू करण्याचा. बाकीचे जे प्राणी मात्र आहेत, चौऱ्याऐंशी लक्ष योनी म्हटलं जातं, अजून तर सगळ्या योनींचा शोध सुद्धा आपण घेऊ शकलेले नाही. मग बाकीचे जे जीव आहेत सृष्टीमध्ये आपल्या अवतीभोवती वावरणारे, जगाच्या पाठीवर असणारे, त्या सगळ्या जीवांमध्ये आणि मानवामध्ये महत्त्वाचा फरक आहे की मानव भटकता आत्मा त्या क्रायटेरियामधून, त्या संवर्गामधून दिव्यात्मा या संवर्गामध्ये झेप घेऊ शकतो आणि मग तिथून पुढचा टप्पा परमात्मा तो देखील गाठू शकतो. ही क्षमता, हे सामर्थ्य हे फक्त आणि फक्त मानव अस्तित्वाला येतो तेव्हा त्या मानवालाच प्राप्त आहे. अन्य योनींना असा अधिकार प्राप्त नाही, त्या केवळ भोग योनी आहेत. आता भटकता आत्मा असं लक्षात घेऊ. हा मानव जन्म मला मिळालाय. मानव जन्म मिळाल्यावर साहजिकच भावभावनांचं केंद्र असणारं मन धावायला सुरुवात करतं. अनेक इच्छा या मनामध्ये उत्पन्न होत राहतात. त्या इच्छा का उत्पन्न होतात? कारण ज्ञानेंद्रिय बाह्यसृष्टीकडून अनेक विषय आपल्या मनापर्यंत घेऊन येत असतं आणि मग ते भुलवणारे, आकर्षक, मोहक असे विषय मनालाही भूल पाडतात आणि आपल्याला इच्छा आपोआप व्यक्त करायला लावतात. मला असं हवंय, मला हे हवंय, मला त्या ठिकाणी जायचंय, मला ते समजून घ्यायचंय, मला हे मिळवायचंय, अशा नाना इच्छांचा एक समुद्र की जो उंच उंच लाटांनी युक्त आहे असा आपल्या मनामध्ये हेलका व्हायला लागतो. आणि मग ह्या लाटा इतक्या तीव्रतर होतात की जे हवंय ते मिळवण्यासाठी मानव बुद्धीचा उपयोग करायला लागतो. फक्त आणि फक्त मानवाकडेच बुद्धी असल्यामुळे स्मृतीत काय साठवावं, काय लक्षात ठेवावं, त्यातलं प्रसंगानुरूप काय कार्यवाहीत आणावं आणि काय डिलीट करावं, काय विस्मृतीत घालवावं, हे सगळं ठरवण्याचा अधिकार मानवाला आहे. मग जेव्हा अशा अशा इच्छा प्रबळ होत जातात तेव्हा त्या बुद्धीमध्ये साठवल्या जातात.
सेफ लॉकर असतो तिथे. मग त्या सगळ्या इच्छा फलद्रूप व्हाव्यात, मिळत राहाव्यात, त्यात यश मिळवत जावं म्हणून मानव अथक प्रयत्न करत राहतो. त्यासाठी त्याला कर्मेंद्रिय उपलब्ध असतात आणि समाज तर भोवतालचा आहेच. या सगळ्याच्या मदतीने मानवाला अस्तित्व प्राप्त होताना त्रिगुणांचं संचित मिळालेलं असतं. एक तमोगुण, त्या मानवाला वाटतं काही नको करत बसायला, आहे हे छान आहे. दुसरा महत्वाचा रजोगुण की जो आपल्याला भटकता आत्मा बनवतो किंवा भटकती आत्मा बनवतो. हा रजोगुण काय करतो? या सगळ्या इच्छा अशा काही तीव्र बनवतो आणि त्या इच्छा फलदायी व्हाव्या म्हणून व्यक्ती अखंड कार्य करत राहते. सध्या आपण बघतो आजूबाजूला आपल्या देशात जरी बघायला गेलं, अगदी आपल्या प्रांतात, आपल्या जिल्ह्यात, आपल्या तालुक्यात, आपल्या गावात जरी आपण निरीक्षण केलं तरी अशा अनेक व्यक्ती सापडतात की ज्या इच्छा तीव्रतर घेऊन त्या पूर्ण करण्यासाठी प्रयत्नशील असतात. मग त्या इच्छा पूर्ण व्हायच्या आधीच जे माझं शरीर आहे त्या शरीराला पण काहीतरी क्षमता आहे, त्या शरीराचं पण काहीतरी आयुर्मान आहे, त्या शरीराची पण काहीतरी ताकद आहे. शरीर हळूहळू जीर्ण होत जाणार आहे. मग हे शरीर जीर्ण होत होत इच्छा मात्र तीव्र तर राहिल्या पण शरीर मात्र जीर्ण होत गेलं तर काय घडतं? त्या इच्छा शरीराला अशा काही कार्य करायला प्रवृत्त करतात, पण मुळात शरीराचं बळ थकत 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 जातं, पण इच्छा मात्र तीव्र तर राहून जातात. आणि मग एक क्षण असा येतो की त्या इच्छा एवढ्या बलवत्तर होतात की शरीरातली जी सगळी एनर्जी आहे, जे सगळं चैतन्य आहे, ज्याला आपण आत्मा म्हणतो, त्या आत्म्यालाच त्या इच्छा कवटाळून बसतात. कारण शरीरात कुठे त्यांना कार्य करायला, कर्मेंद्रियांपर्यंत जायला ताकदच नाही ना कर्मेंद्रियांमध्ये. मग हे जीर्ण झालेलं शरीर जसं वस्त्र फाटून जावं तसं हे शरीर नामशेष होऊन जातं. शरीराला अंत आहे, आपल्याला माहीत असतं. जे जे उपजे ते ते नाशे, तसा शरीराचा विलय होऊन जातोच.
पण ह्या तीव्रतर बनलेल्या इच्छा मात्र शरीरामध्ये जे काय बळ शिल्लक आहे आत्मा क्षमता रूपाने, त्या क्षमतेला चिकटून राहतात. आणि मग पंधराव्या अध्यायामध्ये गीतेमध्ये जसं सांगितलेलं आहे, फुलातला सुगंध वाऱ्याबरोबर जसा निघून जातो कळतही नाही ना वारा सुगंध नेतोय हे कळत ना फुलामध्ये सुगंधाचे कण कुठे आहेत हे आपल्याला सापडत, पण ते वाऱ्याला मिळतात, वाऱ्याला ते चिकटून बसतात आणि वाऱ्यासह दूरपर्यंतचा प्रवास करतात. तशा या इच्छा सुद्धा आत्म्याला चिकटून बसतात आणि त्या आत्म्याबरोबर अनंताच्या प्रवासाला निघतात. शरीर कलेवर बनून इथेच राहतो, सृष्टीमध्येच त्याचा लय होऊन जातो. पण तीव्रतर इच्छा मात्र आत्म्यासोबत प्रवासाला निघालेल्या असतात. आता मगाशी मी सुगंध शब्द बोलले, वाऱ्याबरोबर जसा सुगंध जातो तसाच वाऱ्याबरोबर दुर्गंध देखील जातो. मग इच्छा सुद्धा दोन प्रकारच्या असतात. एक सर्वांचं हित व्हावं, सर्वेपि सुखिनः सन्तु सर्वे सन्तु निरामयाः, अशा प्रकारच्या काही इच्छा असतात. आणि काही मात्र इदमद्य मया लब्धमिमं प्राप्स्ये मनोरथम इदमस्ति इदमपि मे भविष्यति पुनर्धनम. आत्ता मला मिळालंय ते तर माझं आहेच, पण अजूनही मला हवंय हवंय हवंय. धन म्हणजे फक्त पैसा नाही ना, किती विविध प्रकारचं जे जे काही मिळवायचंय ते सगळं धनच आहे. आणि भविष्यती, या शरीराच्या माध्यमातून मला जे नाही मिळवता आलेलं ते मला मिळवायचंच आहे, ही तीव्र इच्छा त्या आत्म्यासोबत प्रवासाला निघते. मग ती वैयक्तिक आहे, स्वार्थी इच्छा आहे. मग ती इच्छा त्या आत्म्यापुरती सीमित आहे. मग तो आत्मा जे शरीर धारण करेल, ज्यामार्फत अस्तित्व प्राप्त करेल, त्या अस्तित्वामध्ये ती इच्छा राहतेच, प्रबळ होते. भगवद्गीतेमध्ये ते पण सांगून दिलंय की अशी प्रबळ इच्छा अनेक जन्म त्या व्यक्तीला घ्यायला लावते. मग हाच तर भटकता आत्मा ना, त्या इच्छा पूर्ण होईपर्यंत अशा प्रकारे तो आत्मा नवीन नवीन शरीरांच्या मार्फत सृष्टीमध्ये येत राहणार, इच्छा पूर्ण करण्यासाठी धडपडत राहणार, पुन्हा लय पावणार, पुन्हा येत राहणार. आणि अशा प्रकारे सृष्टीमध्ये दोन प्रकारचे अस्तित्व असणारे मानव आपोआप वर्गीकरण घडतं. एक सत समाजाचं भलं व्हावं, सर्वेपि सुखिनः सन्तु, त्यासाठी पुन्हा पुन्हा जन्म घेणारे, ज्यांना आपण संत म्हणतो, महात्मा म्हणतो, ऋषीमुनी म्हणतो, तेही पुन्हा पुन्हा अवतरतात, पण त्यांना आपण दिव्यात्मा असं म्हणतो. ते समाजाचं भलं करण्यासाठीच आलेले आहेत. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, देह कष्टविती उपकारे. हा देह कष्टवणारच, पण हा देह समर्पित झाला तरी पुन्हा नवीन देह याच कार्यासाठी घेत राहणार. सगळं भगवद्गीतेत सांगून दिलंय बरं. ही कपोलकल्पित कथा नाही. पुनर्जन्म आहे की नाही, आणि एखाद्या व्यक्तीला मागच्या जन्मातलं स्मरण राहतं आणि त्यानुसार पुढे कार्य घडतं, हे प्रत्यक्षात जर अनुभवाला येतं, विज्ञानाने सिद्ध होऊ शकतं, तर हे सगळं तत्वज्ञान आहे आणि हे सगळं गीतेमध्ये सांगून दिलेलं आहे. तेच आपण आधीच्या कार्यक्रमामध्ये गीता गुंजन आणि पैरवी भगवद्गीतेची या कार्यक्रमात सगळे गीतेतले श्लोक जेव्हा समजून घेतले तेव्हा हाही भाग आपण वेगवेगळ्या अध्यायांमध्ये समजून घेतलेला आहे. लक्षात नसेल किंवा आजपर्यंत ऐकला नसलात तर जरूर हे सगळे भाग ऐका, म्हणजे मग तुम्हाला गीता आणि आपलं या कलियुगातलं जीवन, भटकता आत्मा केव्हा कोण कोण कशा होऊ शकतो याविषयीचं पण सगळं रहस्य गीतेमध्ये उलगडून दाखवलंय. दिव्यात्मा कोण कसा केव्हा होऊ शकतो हेही रहस्य उलगडून दाखवलंय आणि ते कसं साध्य व्हायचं याचं पण मार्गदर्शन भगवद्गीतेमध्ये केलेलं आहे आणि आधीच्या कार्यक्रमांमध्ये त्याचं सविस्तर विवेचन पण आपण केलंय. म्हणजे आता हे तर आपल्याला उलगडलंच की भटकता आत्मा म्हणजे वैयक्तिक अतृप्त इच्छा ज्या राहिलेल्या आहेत की ज्यामध्ये समाजाचं भलं होईलच असं नाही, पण भविष्यती पुनर्धनम, मला जे मिळवायचंय त्यासाठी मला पुन्हा जन्म येणार. तेच चैतन्य, तीच ऊर्जा ते संचित घेऊन एक देह प्राप्त करून घेणार आणि ही अस्तित्वाची शोधयात्रा भटकता आत्मा म्हणून स्थिरावेल, दिव्यात्मा म्हणून स्थिरावेल, विभूती बनून स्थिरावेल.
की येणारच नाही आणि अनंतामध्ये परमात्म्याप्रती लय होऊन जाईल, याचा निर्णय केवळ आणि केवळ करण्याचा अधिकार मानवाला प्राप्त आहे. म्हणून आपल्याला जे मानवी जीवन मिळालंय, भले मी कितीही वर्षांचं आयुष्य यापूर्वी जगलेली आहे, आता माझ्या हातात कदाचित फार थोडे दिवस उरले असतील, असे नका. या क्षणापासून मी माझ्या इच्छा कशा प्रकारच्या केंद्रित करायच्या, वैयक्तिक स्तरावरच्या, सर्वेपि सुखिनः सन्तु स्तरावरच्या, की विभूतिमत्व प्राप्त व्हावं म्हणून अथक प्रयास. क्षण को तुच्छ न समझो बच्चो, ये युग का निर्माता है. तसा माझा अस्तित्वाचा शोध हा मीच घ्यायचा आहे आणि तो युग युगांतरी घेत राहायचा आहे. मग मी भटकता आत्मा बनून अतृप्त राहून केवळ माझ्या इच्छा पूर्तीसाठी पुन्हा पुन्हा मानव जन्मामध्ये यायचं, दरम्यानच्या काळात भोग भोगून घ्यायचे, कारण ज्या इच्छा पूर्ण झाल्या आहेत ते भोग बनलेले आहेत, तेही भोग भोगायचेच आहेत. मग भोग भोगता येतात, भोग भोगून झाले की अतृप्त इच्छा पूर्ण होण्यासाठी पुन्हा मानव जन्म, त्या पूर्ण नाही झाल्या की पुन्हा पुन्हा एवं प्रवर्तितै चक्रन नानुवर्तयति यः. अघायुरिंद्रिया रामो मोघम पार्थ सजीवती. लांब कुठे नाहीये, तिसऱ्या अध्यायात भगवद्गीतेत हा श्लोक सांगून दिला आहे. अघ आयुः, अघ म्हणजे दोषयुक्त, आयुः अख्खं जीवनच आपलं दोषयुक्त बनून जातं जर आपण इंद्रिय लोलुपतेच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी भटकता आत्मा बनलो तर. करूया विचार, आपण कोणत्या कॅटेगरीत हिंडत राहणार आहोत युगानुयुग. कारण परमात्म्यानी एकदा सृष्टी नानाविध रूपांनी नटवली, आता पुढे त्याचा त्यांनी मानवाला अधिकार देऊन टाकला. चल आता ह्या सृष्टीचं कार्य अव्याहतपणे चक्र फिरवण्याचं काम त्या सत्व रज तम गुणांच्या सहाय्याने ही माया असलेली प्रकृतीच घडवून आणणार आहे. परमात्मा वाट बघतोय, माझ्यापर्यंत कोण कोण येत आहेत. लय होतो तेव्हा सगळे परमात्म्याप्रती नाही लीन होत. लय होतो तेव्हा अशा तीन कॅटेगरीजमध्ये विभागणी होते. काही परमात्म्यामध्ये लीन होऊन जातात, काही भटकता आत्मा बनतात, तर काही दिव्यात्मा बनून ह्या भटकत्या आत्म्यांना योग्य मार्गावर आणण्यासाठी प्रयत्नशील राहतात.
असं आहे हे सृष्टीचं चक्र. आहे ना गंमत? हीच तर शोधयात्रा अस्तित्वाची. आपलं अस्तित्व कोणत्या प्रकारचं, कशा प्रकारे उजळून निघावं हा अधिकार प्रत्येक मानवाला आहे. हाच तर अर्थ आहे कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. फळ कोणतं? या तिन्हीपैकी आपण कोणत्या गटात मोडायचं ते फळ ठरवूया आपण, करूया निर्णय. आपणच आपले शिल्पकार. कशाचे? पुढच्या प्रवासाचे, शोधयात्रेतल्या पुढच्या टप्प्याचे. पुढच्या व्हिडिओमध्ये आणखी एक वेगळा विषय घेऊन आपण ही शोधयात्रा पुढे चालू ठेवूयात. कसा वाटला हा व्हिडिओ बघा. काही प्रश्न निर्माण झाले मनात तर जरूर विचारा कमेंट बॉक्समध्ये. आवडला असला तर लाईक करालच, शेअर तर करालच नक्की. आणि हो, आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसलं तर जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक केलं की आपोआप तुम्हाला पुढच्या व्हिडिओंसंबंधी माहिती मिळत राहील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.